डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दिल्लीतील निवासस्थानी एक वृद्ध गृहस्थ माळीकाम करायला असायचे. एके दिवशी त्या वृद्ध माळीकाम करणाऱ्या गृहस्थाची तब्येत अचानक बिघडली व ते अंथरुणाला खिळून बसले होते. त्यांना खूप ताप आला होता. त्यामुळे ते वृद्ध गृहस्थ खूप भयभीत व घाबरले होते. त्यांची पत्नीसुद्धा खूप घाबरली होती. त्या वृद्ध माळीकाम करणाऱ्या गृहस्थाला वाटले की आपण गेल्यावर माझ्या पत्नीचे काय होणार, ही चिंता त्या माळीकाम करणाऱ्या वृद्ध गृहस्थाला लागलेली असते. जेव्हा बाबासाहेबांना समजते की आपल्याकडे माळीकाम करणारे गृहस्थ आजारी आहेत, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासोबत नानकचंद रत्तू यांना घेऊन त्या गृहस्थाच्या घरी जातात. तो गृहस्थ जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघतो त्यावेळी तो ताडकन अंथरुणातून उठतो व म्हणतो की साक्षात भगवंतच माझ्या घरी आलेत. डॉक्टर बाबासाहेब त्यांची आदराने तब्येतीची विचारपूस करतात व निघून जातात. पण तो गृहस्थ एवढा आनंदी होतो की त्याचे दुखणेच विसरतो. असा दयाळू व मायाळू स्वभाव डॉक्टर बाबासाहेबांचा होता. जय भीम.